नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत alu vadi कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर alu vadi बनवण्यासाठी इथे मी अळूची पानं स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहेत. त्यानंतर पानांच्या शिरा सुरीच्या साहाय्याने काढून घेतल्या आहेत. पानं व्यवस्थित रोल करता यावीत यासाठी लाटण्याच्या साहाय्याने पानं अशी लाटून घेतली आहेत. याच पद्धतीने घेतलेल्या सगळ्या अळूच्या पानांच्या शिरा काढून पानं लाटून घेतली. त्यानंतर स्टफिंगसाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. alu vadi मस्त कुरकुरीत होण्यासाठी यातच 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचे. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या हे एकत्र मिक्सरला बारीक वाटून घेतलं होतं, तर याची पेस्ट घालायची आहे. त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातले. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. त्यासोबतच यामध्ये 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि पाऊण चमचा मीठ घातले. त्यानंतर यातच 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहोत. बऱ्याचशा अळूच्या पानांना ही खाज असते, म्हणून यामध्ये 2 मोठे चमचे चिंच गुळाचं पाणी घातले. 2 चमचे चिंचेच्या कोळासाठी इथे मी 1 चमचा गूळ चिरून घातला आहे. तर आता गरजेपुरतं किंवा एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करून घ्यायचंय. पुढची प्रोसेस करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर इथे तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी जी ही अशीच ठेवणार आहोत, यापेक्षा पातळ नाही करणार आहोत, नाहीतर पीठ पानांना व्यवस्थित लागत नाही आणि रोल करताना सुटतो. तर आता लाटून घेतलेलं सगळ्यात मोठं पान घेऊन तयार केलेलं बेसनाचं मिश्रण पानाच्या मागच्या बाजूने असं एकसारखं सगळीकडे पीठ लावून घ्यायचंय. त्यानंतर दुसरं पान घेऊन त्याच्या उलट्या दिशेला ठेवून दाखवल्याप्रमाणे त्यालासुद्धा असं एकसारखं पीठ लावून घेतलं आहे. सगळीकडे पानांना एकसारखं पीठ लावल्यामुळे पानांचा व्यवस्थित रोल तयार होतो. तर एकावर एक असं साधारणतः 4 पानांचा थर इथे मी तयार केलेला आहे. तर इथे मी एकूण 8 पानं घेतली होती, त्यापैकी 4 पानांचा इथे मी थर लावून घेतला आहे. तर आता दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजू अशा हलक्याच हाताने दाबून घेणार आहोत. त्यानंतर खालपासून ते वरपर्यंत असं रोल करत न्यायचं आहे. लागलंच तर गरजेपुरतं थोडंसं पीठ लावू शकता. असं थोडंसं बेसनाचं पीठ लावल्यामुळे आणि हलक्या हाताने दाबून रोल केल्यामुळे घट्ट असा रोल तयार होतो, अजिबात सुटत नाही.
तर इथे तुम्ही बघू शकता पहिला अळूचा रोल जो आहे तो तयार झाला आहे. याच पद्धतीने दुसरा रोलसुद्धा तयार करून घेतला आहे. तर आता याला वाफवण्यासाठी दुसरीकडे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यासाठी पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली असावी. त्यावर एक चाळणी ठेवून चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलंय. त्यानंतर तयार असलेले अळूचे रोल यावर ठेवून द्यायचे. तर आता मीडियम हीटवर 15 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊयात. 15 मिनिटांनंतर गॅस बंद करून 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. त्यानंतर 20 मिनिटांनी झाकण काढल्यावर अळूचे रोल पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. यामुळे एकदम व्यवस्थित वडी कट होते. अळूचे रोल हे पूर्णपणे थंड झालेत. तर आता एकसारख्या शेपमध्ये कट करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता वडी कुठेही अजिबात कट करताना तुटत नाहीये. भरपूर असे लेयर्स आलेत वडीला. तर आता वडी डीप फ्राय करून घेऊयात किंवा तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल हे जास्त गरम नसावं. तर आता एक एक वडी तेलामध्ये सोडून लो टू मीडियम हीटवर वडी ही दोन्ही बाजूने अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायची आहे. तर अळूवडीची पहिली बॅच जी आहे ती फ्राय करून झालेली आहे. याच पद्धतीने दुसऱ्या अळूवड्यासुद्धा तळून घेतल्या आहेत. तर आता सर्व करूयात. तुम्हीसुद्धा अशी खमंग कुरकुरीत alu vadi नक्की बनवून पहा. तर आजची अळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.